असतील, आमच्या भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्ही पक्षांचे इथे उपस्थित असणारे सर्व प्रमुख पदाधिकारी, शहरातून आणि तालुक्यातून आलेले सर्व सन्मान्य पत्रकार, बऱ्याचशा गोष्टींचा आणि महाड शहरासाठी पुढच्या कालावधीमध्ये असणारी दूरदृष्टी किंवा दृष्टिकोन
हीच टॅग लाईन आहे. चहा घे.
हा प्रवीण भाऊंनी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर मांडलेलाच आहे. मी त्यात दोन तीन गोष्टींची फक्त अधिक भर घालू इच्छिते, कारण काही काळ जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून सुद्धा काम करण्याची मला संधी मिळाली.
चहा चहा.
त्या सबंध परिस्थितीमध्ये शहरातल्या अनेक बाबींवर त्याही वेळेला मला काही प्रमाणामध्ये लक्ष देता आलं. काही प्रमाणामध्ये दुर्दैवाने काही स्थानिक वेगवेगळे मतमतांतर असतात आणि त्यातून काही शहरासाठी ही ऐतिहासिक भूमी म्हणून ओळखली जाते. एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी म्हणूनही ओळखली जाते आणि दुसऱ्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी चळवळ उभी केली त्यातूनही एक ऐतिहासिक महत्त्व मिळालेलं आहे. अनेक देवस्थानं इथं आहेत, जागृत देवस्थानं इथं आहेत आणि महाडकरांची नितांत श्रद्धा या सर्व देवस्थानांवर आहे.
मुद्दे बोलणार. हो, म्हणजे एक नंबर.
या सगळ्या बाबी होत असताना बहुतांशी गोष्टींचा प्रवीण भाऊंकडून उल्लेख झाला. माझी तर त्यांना विनंती राहील की म्हाडाची जागासुद्धा महाड शहरामध्ये आहे आणि मधल्या कालावधीमध्ये ज्या वेळेला जुलै 2022मध्ये पूर परिस्थिती आली त्यावेळेला आपण ती सगळ्यांनी अनुभवत असताना ज्या काही अनप्लॅन्ड गोष्टी आहेत किंवा कन्स्ट्रक्शन असतील ह्या संदर्भामध्ये सुद्धा अनेक अनुभव आले.
हो.
खरं तर भाऊ, आपण आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या, आदरणीय अजितदादांच्या पाठबळातून आणि आदरणीय फडणवीस साहेबांचं तर आपल्याला पूर्ण सहकार्य तुमच्या बाजूने आहेचच. माझी तर आपल्याला विनंती राहील आणि आपण शासनालाही विनंती करूया की महाडमध्ये जी काही म्हाडाची जागा आहे तिथं चांगल्या पद्धतीचे रेसिडेन्शियल फॅसिलिटीज आणि प्लॅन्ड रेसिडेन्शियल फॅसिलिटीज आपण करू शकतो. कारण आत्ता जर आपण बघितलं तर पुढच्या कालावधीमध्ये महाड हे दोन्हीही तालुक्यांच्या, दोन्ही जिल्ह्यांच्या दृष्टिकोनातून एक मध्यवर्तीय ठिकाण असणार आहे. म्हणजे रत्नागिरी जिल्हा आणि रायगड जिल्हा या दोन्हीही जिल्ह्यांच्या दृष्टिकोनातून महाड हे एक अतिशय महत्त्वपूर्ण शहर आणि तालुका पुढच्या कालावधीमध्ये असणार आहे. त्याच्यामुळे त्या बाबतीमध्ये सुद्धा आपण सकारात्मक पावलं जर उचलली तर एक चांगल्या पद्धतीची आणखीन हे वाढत्या शहरामध्ये वाढते सुज्ञ नागरिक इथं आहेत, प्रत्येकाच्या राहणीमानाच्या किंवा स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग इथं बदलत आलेलं आहे. तर त्या दृष्टिकोनातून जर आपण एक चांगल्या पद्धतीचं तिथे रेसिडेन्शियल फॅसिलिटी देऊ शकलो वेल प्लॅन, तर महाडकरांसाठी सुद्धा मला वाटते ती एक अनमोल भेट असेल. दुसरी बाब ज्याच्यावर आम्ही लक्ष केंद्रित करणार आहोत, ज्याचा उल्लेखही आपण मोघम या ठिकाणी केला, की महाड शहरामध्ये महिलांची आणि कार्यकुशल महिलांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांना पुढच्या कालावधीमध्ये एक कौशल्य विकास केंद्र फक्त स्वतंत्र महिलांसाठी हे आपल्याला त्यानिमित्ताने उभारायचं आहे. हे करत असताना महाड शहरामध्ये उपलब्ध असणारी जी जागा आहेत, कारण मधल्या कालावधीमध्ये कोर्टाची इमारत असेल किंवा पोलीस स्टेशन असेल, आपलं इथलं पोलीस स्टेशन हे 100 वर्ष जुनं असल्यामुळे त्याला हेरिटेजचा दर्जा आहे. हेरिटेजचा दर्जा असल्यामुळे ते काही आपण डिमॉलिश करू शकत नव्हतो, ते बरेच वर्ष रेन्युएशनवर चालत होतं. त्यावेळेला आपण दुग्ध विकास विभागाची जागा त्या ठिकाणी घेऊन आपण कोर्टाच्यासाठी सुद्धा त्याच्यातली अर्धी जागा दिली, ज्याचं भूमिपूजनसाठी आदरणीय मुख्यमंत्री महोदय तर होतेच, पण देशाचे CJI सुद्धा गवई साहेब सुद्धा त्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी आलेले होते. त्यामुळे ते एका बाजूला प्रगतीपथावर आहे, सुसज्ज असं पोलीस स्थानक तर आपल्याला करायचंच आहे. आणि हे सगळं करत असताना महिलांसाठी एक कौशल्य विकास केंद्र हे निश्चितपणाने आमचं उद्दिष्ट आहे, कारण येणाऱ्या पर्यटकांची किंवा इथून पुढे जाणाऱ्या नागरिकांची सुद्धा संख्या आणि शहरामधल्या महिलांना त्यांच्या हक्काचं एक ट्रेनिंग सेंटर जर आपण दिलं तर त्याच्यातून एक चांगल्या पद्धतीनं आपण महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून काम करू शकतो. मधल्या कालावधीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एका बाजूला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना अशाच पद्धतीनं पुढं कायमस्वरूपी चालू राहणार, पण लखपती दिदी आणि या योजनेकडे सुद्धा अधिकाधिक आम्ही लक्ष केंद्रित करायचं ठरवलं आणि म्हणून या सगळ्या बाबींकडे सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये लक्ष देत असताना नागरिकांसाठी सर्वात मोठं उद्दिष्ट जे आमचे आहे ते त्यांना घरपट्टीमध्ये 50% सवलत देणं. त्यामुळे घरपट्टीमध्ये आमचं उद्दिष्ट राहील की पहिला ठराव जो नगर परिषदेच्या माध्यमातून होईल तो घरपट्टीच्या सवलतीचा 50% सवलतीचा ठराव राहील. त्याच्यामध्ये नगर परिषदेची जी काही महसुली तूट होईल त्या दृष्टिकोनातून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे अर्थमंत्री आदरणीय अजितदादा यांच्याकडे आम्ही बसून नगर परिषदेच्या उत्पन्नामध्ये कुठेही तूट होणार नाही ह्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी नियोजन करू. पण नागरिकांना सर्वात मोठा दिलासा हा आपल्या या आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली पुढच्या कालावधीमध्ये निश्चितपणाने आमचं देण्याचं धोरण आहे आणि आम्ही आमच्या वचनाला कटिबद्ध आहोत. कुठेही शहरातल्या नागरिकांना अधिकाधिक विकासात्मक दृष्टीने काम करण्यामध्ये आम्ही कमी पडणार नाही याची हमी आम्ही सर्वजण आज देत आहोत. आणि आदरणीय प्रवीण भाऊंनी बऱ्याचशा आता त्यांनी ग्रामीण रुग्णालय जे आपल्या शहरामध्ये होतं त्याला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा देण्याच्या संदर्भामध्ये पहिलं पाऊल कुणी उचललं हे सगळ्यांना ज्ञात आहे.
नवीन हॉस्पिटल पण आपण होतं.
नवीन हॉस्पिटल मल्टीस्पेशालिटी असेल याचा प्रस्ताव प्रवीण भाऊ आपण पहिला तयार केला, पण आपण म्हटल्याप्रमाणे कुठं ना कुठं तरी पब्लिसिटीमध्ये आपण कमी पडलो आणि मग इतर सर्व मंडळी त्या बाबतीतलं श्रेय घेत राहतात. श्री वीरेश्वरांचं देवस्थान असेल जे आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान आहे, याचा पहिला आराखडा आपण मंजूर करून दिला, पण तो आराखडा मंजूर करून सुद्धा ते काम सुरळीतपणाने का होऊ शकलं नाही या बाबतीमध्ये सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये आम्ही गांभीर्याने विचार करून, कारण ते दैवत आहे, त्याच्यावर आपल्या सर्व महाडकरांची तालुक्यातली श्रद्धा आहे, त्याच्या उत्सवाला जिल्ह्याभरातून मोठ्या संख्येने भाविक येत असतात. अशा वेळेला त्या परिसरासाठी तुम्ही 3 कोटी मंजूर करून आणले, पण काही तांत्रिक जी वेगवेगळी कामाची इथली प्रचलित पद्धत आहे त्याच्यातून तो विकास आणि ते देवस्थान हे आत्तापर्यंत आपल्या अपेक्षेनुसार इथे सुसज्ज होऊ शकलेलं नाहीये, तिथं सुविधा उपलब्ध होऊ शकलेल्या नाहीये, याची दखलसुद्धा पुढच्या कालावधीमध्ये आम्ही घेणार आहोत. कारण 3 कोटीचा आराखडा मंजूर झाला आणि मग 4-5 ठेकेदार जर त्याच्यामध्ये काम करत राहिले वेगवेगळ्या पद्धतीनं तर ते काम काही होऊ शकत नसतं. ते चांगल्या पद्धतीनं होण्याच्या दृष्टिकोनातून आज फडणवीस साहेबांचं एक विकासात्मक धोरण आहे. आज अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्ही सुद्धा सरळ स्पष्ट वक्ते आहोत आणि त्या सरळ पद्धतीनंच आम्ही काम करत असतो. आदरणीय तटकरे साहेब असतील यांनी सुद्धा या शहराच्या दृष्टिकोनातून आम्ही एक विजन ठेवलेलं आहे. आदरणीय प्रवीण भाऊ तर आहेतच, ज्यांनी गेल्या अनेक या 5 वर्षापासून मोठ्या पद्धतीनं प्रयत्न केला, त्यांनी ते मंजुरी करून आणलं, पण कुठे ना कुठेतरी ते मांडण्यामध्ये आम्ही जी कुठे आपली कमतरता राहिलेली आहे ती पुढच्या कालावधीमध्ये भरून काढू. आणि स्नेहलताई दिदींसारखा बिपिन दादा, आपण या शहरामध्ये अनेक वर्ष काम केलेलं आहे, आपल्यासारखी स्थानिक पातळीवर 2 अनुभवी मंडळी आदरणीय नानाई असतील, स्नेहल दिदी, आपणही शहरामध्ये नगराध्यक्ष म्हणून काम केले, थेट नगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे, प्रतिकूल परिस्थितीमध्ये महाड शहराला बाहेर आणण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे या पुढच्या कालावधीमध्ये महाडचे शहरातले सुज्ञ नागरिक हे आम्हाला पाठिंबा देतील. आम्हाला भारतीय जनता पक्षाचे सगळे जिथे उमेदवार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे जिथे उमेदवार आहेत, थेट नगराध्यक्षपदाचे आमचे उमेदवार आहेत, यांना साथ देतील, यांना आशीर्वाद देतील, याबद्दल आमच्या कोणाच्याही मनामध्ये शंका नाही. कारण शहरासाठी आमचा असणारा दृष्टिकोन हा सकारात्मक आहे. आम्हाला कुठेही नकारात्मक पद्धतीनं कोणालाही कुठल्याही पद्धतीनं मानसिक किंवा कुठल्याही पद्धतीनं त्रास न देता शहर कसं पुढं नेता येईल ह्यासाठी आम्ही काम करत आहोत. त्यामुळे सगळ्यांची मोलाची साथ ही आम्हाला मिळेल याची खात्री आहे. पण मी आपल्याही माध्यमातून, प्रसारमाध्यमांच्या मार्फत सुद्धा विनंती करते की महाड शहराने विकासात्मक दृष्टीने पुढच्या 5-10 वर्षाचा विचार करून या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मतदान करावं आणि 2 तारखेला अधिकाधिक भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना आपला पाठिंबा द्यावा.
याच्या सबळ झाल्या पाहिजेत. तर आदितीताई, त्या उद्योजकता केंद्रातनं आपल्या कौशल्य विकासमधनं शासन आणि बँकिंग व्यवस्था असे आपण एकत्रितपणे इथे ज्या लाडक्या बहिणी महाड शहरात असतील, महाड तालुक्यात असतील, त्यांना एकत्रित करून इथला भौगोलिक परिस्थिती पाहता, इथल्या गरजा पाहता त्या वस्तूंचं उत्पादन किंवा छोटे मोठं व्यवसाय करून त्यांना मार्केटिंग मिळवून देऊ. म्हणजे माझ्या महिला भगिनींचं खऱ्या अर्थानं आर्थिक सबलीकरण होईल, असाही आम्ही त्याच्यामध्ये ॲडिशन येणाऱ्या काळामध्ये करू. विचार अजूनपर्यंत कोणी घोषणा केली मला माहीत नाही आहे, पण आत्ता आम्ही कॉन्क्रीटपणे सांगतो की 27 साली आपल्याला चवदार तळ्याच्या आंदोलनाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. तो शताब्दी महोत्सव आपण साजरा करतोय. चवदार तळ्याचं स्वतंत्र प्राधिकरण करा अशी मी मागणी केली, माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आहे. उद्या नगरपालिकेत आमची सत्ता आल्यावर तशा प्रकारचा ठराव करून आम्ही हा शताब्दी महोत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा करू. माननीय मुख्यमंत्र्यांनी कालच काकरतळ्याच्या जाहीर सभेत स्वतः दूरध्वनी करून मोबाईलवरनं त्या ठिकाणी महाडकरांना शब्द दिला आहे, महाडच्या विकासासाठी लागेल ते मी करेन. त्याचबरोबर शताब्दी महोत्सव, चवदार तळ्याच्या आंदोलनाचा उत्सवही आपण मोठ्या प्रमाणावर साजरा करू. आणि त्यामुळं आमचं जे वैभव आहे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आमचं श्रद्धास्थान शिवाजी महाराज यांची ही भूमी आहे आणि त्याच्यामुळं आम्ही चवदार तळ्याच्या बाबतीत एक चांगला ॲक्शन प्लॅन करून विकसित नक्की करू. मागे कोणी घोषणा दिल्या असतील, परंतु आम्ही कृतीत यावेळेला उतरवू.
भाऊ, हाऊसिंग सोसायटीचं काम चालू आहे, आपल्या स्तरावरती आयोजित करणार आहात किंवा कसं? कारण महाड
100% आपण निवडणूक संपली की येणाऱ्या महिनाभरात मी प्राधिकरण म्हणून या ठिकाणी बैठक लावेन. इथली फायनान्सिंग एजन्सी कुठल्या बँकेला करावं, तशी ग्रामीण भागासाठी राज्य सहकारी बँक नोडल एजन्सी म्हणून शासनाने केलेली आहे. मी त्या बैठकीला राज्य बँकांचे MD आणि प्रशासकीय मंडळाचे अध्यक्ष अनास्करांना बोलवेन आणि आपल्या इकडे स्वयंपुनर्विकासाच्या पहिल्या 5 बिल्डिंग मॉडेल म्हणून आपण उभ्या करू, त्याचा ॲक्शन प्लॅन करू आणि आपण कोकणामध्ये पहिली सुरुवात आपल्या महानगरपालिकेत करू. आत्ता सगळी यंत्रणा इस्टॅब्लिश आहे, आता फक्त सोसायटीनी पुढे यायचं आहे. आपण त्यांना मोठं घर महाड शहरात त्या ठिकाणी देण्यासाठी स्वयंपुनर्विकास धोरण अंमलात आणू.
त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी शहरासाठी आम्हाला पुढच्या कालावधीमध्ये करायच्या आहेत आणि आम्हाला खात्री आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, आदरणीय अजितदादा असतील, ह्या दोघांचंही पाठबळ जर आम्हाला मिळालं तर ही सगळी जी उद्दिष्ट प्रवीण भाऊंनी सुद्धा मांडलेली आहेत, आम्ही सुद्धा मांडत आहोत, स्थानिक पातळीवर स्नेहल दिदी आणि बिपिन दादा सुद्धा मांडत असतील, हे आम्ही निश्चितपणाने पूर्ण करू.
नाही, आपण घरपट्टीच्या संदर्भात महाडच्या बोललो की आम्ही अर्धी घरपट्टी करू. ही आपली राज्यामध्ये बीजेपी आणि राष्ट्रवादीच्या अनेक ठिकाणी युती असेल, या सर्व नगरपालिका आणि नगर परिषदमध्ये हा फॉर्म्युला चालेल की फक्त
नाही नाही, हा विषय नगरपालिकेचा आहे.
फक्त महाड हा आणि
नगरपालिका ही स्वायत्त असते. प्रत्येक नगरपालिकेला त्या नगरपालिकेअंतर्गत अधिकार असतात आणि प्रत्येक नगरपालिका त्या त्या तिथल्या परिस्थितीप्रमाणे निर्णय घेते.
निर्णय
आम्ही महानगरपालिकेपुरतं सांगितलं की आम्हाला खात्री आहे की ती आम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम ठेवून त्या ठिकाणी आम्ही सवलत देऊ शकतो.
पुरतंच सांगितलेलं आहे.
त्यामुळे आम्ही केलेली ही आमच्या महाड नगरपालिकेपुरती गोष्ट आहे. आम्ही काय त्या ठिकाणी अर्थमंत्री नाही किंवा नगरविकास मंत्री नाही महाराष्ट्राचं धोरण जाहीर करताना.
ताईंनी मुख्यमंत्र्यांचं आणि अजितदादांचं नाव घेतलं म्हणून हा प्रश्न झाला.
नाही नाही, तुम्ही ऐकलं नाही नीट. मला वाटतं तुम्ही पण कॉन्सन्ट्रेशन ठेवत जा. त्यांनी अजितदादांनी मुख्यमंत्र्यांनी घरपट त्यांच्या त्यांचा पूर्ण करू दे.
बरं साहेब, एक आता शेवटचा एक प्रश्न माझ्याकडे.